तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे का नाही ब्लॉग व्हिडिओमध्ये. आपला कूलर कूलर करायला सुरू, पण त्याच्या पहिले पाहून घ्या. याच्यात टाकायची आहे जाळी. जाळी झाली आहे जास्त ओव्हर साईज. कूलर शेवटी इकडे ठेवला, आता करून घ्या रिपेरिंग. अचानक कूलर खराब. ते चप्पल न घालू, दुसरी घाला म्हणजे तुटन ना माझं चप्पल नाही ते. तनिस तनस भराचा तनस झोप चेंज चप्पल. या गाईज, इकडे बघू शकता जेवण सुरू. काय भाजी?
धन्याच्या.
हे कायची भाजी? मेथी.
कुंदराची.
हा.
कुंदराची.
बाबा जेवले? जेवायचे आहे ना?
जेवायचं.
सकाळीच करा पाहिजे आता.
गेलं जेवण होतं.
जेवतो ना.
निवडायची आहे ती भाजी.
कायची कोणती?
ती कोणती लाल म्हणून ते रक्त वाढतं त्याच्यानं.
कोणा दिली? दामा पाहिजे.
नाही बा, वावरातून आणली.
मग कोणा सांगितलं ते भाजी म्हणजे कशी करते ते?
असंच करतो मग तू.
तर नमस्कार गाईज, आता आपलं पण जेवण करायचंच आहे, पण पाहू थांबून जा. या इकडे अजून जास्त झाली या कुडी. पूर्ण भरत आहे या कूलरमध्ये तणास. एवढीशी जागा आहे, पण त्याच्यात ॲडजस्ट होऊन जाईन म्हणा. इथंच साईडला ठेवा लागेल. कपडे पूर्ण अटकवले, हेही काढायचे. हम्म, काय करता गाईज, आहे का नाही बाई? हम्म ॲडजस्ट होईन का नाही होईन तर. हे आहे ना सोले भाजले.
तुला
देऊ.
उद्या खाली बापू जा.
जेवण जेवणाला
हम्म?
वय झालं सारं खाण्याचं मावलं.
होय झाला तुझ्या काय भाकर केली का?
पीठ टाकलं होतं.
हम्म? म्हटलं भाकरच केली बा.
वय झालं.
हम्म?
काही नाही चालत.
हे कवट आहे का नाही त्याचं हे करतो ना, ते मागं केलं ते एक वेळा. तर गाई जे बघू शकतो एक कवट फळ आहे त्याचं ते हे टाकून साखर का काय साखरेचा पाकामध्ये आहे ना, पिकले पाहिजे ते का कच्चे
असं पिकले आता.
किंवा कुठं आणले तू ना?
काल आणले बापा. हम्म.
म्हटलं बाबांनी आणले बरं हे. तर भाई साहब आताचा टाईम पाहू शकता किती वाजले. टाईम झाला एवढा दहा. तरी आत्ता रे शेवटी होईन का नाही काम. तर काही चला आता करावं मस्त जेवण. मी बी जेवतो देऊन मला.
हात कोण खाली तर काही नाही आलं.
हा हात पैसे नाही.
हा. कुठच्या कुठं
हा हात खाजून आता पैसे येईन. हे दूध एवढंच ठेवलं.
ते मग ते आता चोय वाचतो ना जेवतो ना.
थोडी कधी कधी मार कमी देण्यात कधी कधी मार जास्त ते पडतोय असं वाटते मला.
कोणतं होतं ते?
हा
कोणत्या महिन्यात?
कोणचं होय तर
गुड्डे भरले,
मला काही पाहिजे.
गुड्डे तर भरले लागले.
हम्म.
इथं उमा कॅरेटच्या पोरा नाही लावली का?
एका नाही केलं दुसरं.